आनंदी हम्म, हम्म, हम्म. आनंदी हम्म, हम्म, हम्म. आनंदी हम्म, हम्म, हम्म. आनंदी हम्म, हम्म, हम्म. दुःख कुणाचे वाटून घ्यावे, सुखाला अलगद वेचावे, नात्यांचे निर्माल्य न व्हावे, आनंदीने सर्व जपावे.
Good morning. कशी माझी बाळ फुलली आहेत ना मस्त.
आनंदी हम्म, हम्म, हम्म.
हं? नाजुका, नुसतं वाढून उपयोग नाही आहे.
आनंदी हम्म, हम्म.
बहरही यायला हवा, म्हणजे येतोय पण अजून हवा. हा, थोडंसं पाणी मारू काय असे असे?
आनंदी
हा,
आनंदी.
अशी माझी गोंडस बाळ आहेत. अ जशू, तुझा हा रंग ना मला खरंच खूप खूप आवडतो. कसं बहरलेलं आहे. आणि ही माझी पिवळी शेवा गोडूल आहे, बाळ आहे माझं ते. हं? आनंदी राहा सगळे. हा, काय तुळसाबाई, कशी आहात तुम्ही? बहरला आहात पण अजून बहरून या. हं? तुम्ही आनंदी तर मी आनंदी. हे काय चकुल्या, काय उंची बिंची वाढवायची की नाही? काय एवढंच राहायचंय आपल्याला? अच्छा, खाऊ हवं आहे. देणार, नक्की देणार. <laughs> गोडुली, अगं तू किती बारीक झाली आहेस. तुलाही खाऊ हवाय, टॉनिक हवाय. आज नक्की टॉनिक आणते, उद्या सगळ्यांना देणार आहे मी खाऊ. हां, छान बहरत राहा. बाकीचे बघा बरं कसे धष्टपुष्ट आहेत. हां, छान बहरावं. हम्म. चला आता मी आज जाते. अनुमावशीचा, गीता मावशीचा वाढदिवस आहे, त्यांच्यासाठी हार बनवते. आज गीता मावशीचा हार पूर्ण करणार आहे, तिचा 60वा वाढदिवस आहे. आज हार झाल्याशिवाय कुठली कामच करायची नाहीयेत, नंतर बाकीची कामं करणार. हो, चला येऊ आता. बाय बाय माझ्या पफड्यांनो, माझ्या छबड्यांनो. शोनच ग माझी ती. बाय.
आहा, मस्त दिसतंय. चला, थोडंसं हे लावलं आणि फिनिशिंग केलं की हार तयार. थोडंसं पानांना फिनिशिंग द्यायची गरज आहे.
चंदनासवे झिजून जावे, आयुष्य हे उजळून घ्यावे, सुगंधीत दरवळून जावे, आनंदाचे गीत गावे, गीत गावे, गीत गावे.
वा, आहा, काय मस्त दिसतोय. गीताला ना नक्की आवडेल. अनुचा जरा वेगळा बनवेन.
आनंदी, आनंदी.
चला, आता बॉक्समध्ये ठेवते आणि आता उरलेली घरातली सगळी कामं उरकून घ्यायची. चला, हार तयार झाला, मोठं काम झालं माझं. चला, गीताचा एकदा हार झालाय, आता बाकीची कामं उरकायला मी मोकळी.
दुःख उगा का वाटून घ्यावे, आनंदाला नित्य स्मरावे. आनंदी आनंदी
गुंतून राहण्याची सवय क्लेशदायकच.
ती आनंदी.
फुलं उमलण्याचा जसा आनंद असतो तशी ती कोमेजणारच, याची मानसिकता असतेच ना. आयुष्य जर प्रत्येकाच्या अपेक्षेप्रमाणे चाललं असतं तर दुःख कुणाच्या वाट्याला आलंच नसतं. <laughs> चालायचं. कालाय तस्मै नमः. अरे मेघना, हॅलो, काय गं मेघना, आज सकाळी सकाळी?
Good morning Anandi.
हा हा, व्हेरी गुड मॉर्निंग.
ऐक ना, तू घरी आहेस ना ग?
हा. हो, मी घरीच आहे.
बरं, मग 12 वाजेपर्यंत येते मी तुझ्याकडे.
हो, ये ना.
हो, पण तू छान आवरून तयार राहा, आपल्याला बाहेर जायचंय. हा.
हो का?
आणि स्वयंपाक वगैरे बनवू नकोस हं? बाहेरच जाऊयात जेवायला.
का ग, काय आहे विशेष काय आज एवढं?
अगं, एक सरप्राईज आहे.
हम्म?
आल्यावर सांगते तुला. तू फक्त छान तयार राहा.
हो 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 हो, मी अगदी छान तयार राहते. हा.
Okay, bye.
Bye. Meghu म्हणजे ना एक नंबरची ड्रामा क्वीन आहे. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नम प्रमथपतये, नमस्तेस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. अगं हो मेघू,
सरप्राईज.
अय्या, या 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 या. अगं कशी आहेस मृण्मयी?
मस्त, किती छान दिसतीयस.
हो, thank you. काय ग बिलवा, कशी आहे?
एकदम मजेत.
ये समूह, कशी आहेस तू?
मस्त.
वा वा वा, मस्त मस्त. बसा बसा. दत्ता कसा आहे?
मस्त.
वा वा, बस बस बस.
हो.
कमलेश कसा आहे?
मी मस्त, तुम्ही कशा?
या या, बसा. मी मस्तच आहे. अरे हॅलो, बस बस. महेश कसा आहे? छान छान, मी मस्त आहे, मस्त आहे. अरे खरंच आज मला खरंच खूप छान वाटतंय तुम्ही सगळे आलात. काय खरंच खूप आवडलं मला. अरे मेघू, म्हणजे तुझं हे सरप्राईज होतं तर.
आवडलं ना?
खरंच खूप आवडलं मला. ए तुम्ही सगळे बसा, मी पाणी आणते आणि चहा ठेवते. हा.
आपण गेल्या वेळेला पिकनिकच्या वेळेलाच मला वाटतं आता भेटलो होतो.
हो.
त्याच्यानंतर बरेच दिवस झाले ना.
हो.
तीच तर शेवटची भेट होती आपली.
6 महिने झाले असतील नाही त्यांना?
किती मजा आली होती ना.
ए, 6 महिन्यात हो.
गाडीचा गोंधळ.
मी आले हो, चहा घेऊन येते.
हो.
मेघन.
किती आनंद झालाय ना आनंदीला आपल्याला बघून.
मित्रमंडळींसाठी वाटेल ते करायला तयार असते ही.
हो हो, पहिल्यापासून ही अशीच सगळ्यांची काळजी घेणारी.
हे मात्र खरं आहे. हा.
गाणं, अभिनय, चित्रकला, काय काय आणि किती हौस होती ना कॉलेजमध्ये तिला.
हो.
हो.
गाणी तर इतकी मस्त लिहायची आणि काय छान चाली लावायची गाण्यांना.
पण काही म्हणा, आलेल्या अडचणींवर मात करून आयुष्य आनंदी कसं जगावं ना, हे आनंदीकडूनच शिकावं.
हे मात्र
खरंय.
अगदी बरोबर आहे.
अगदी अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
हे वाक्य बरोबर
अरे, आपल्या ग्रुपमधील एक सुवर्णा होती ना, तिला पैशाची काहीतरी अडचण आलेली तेव्हा.
हो हो हो, आठवलं आठवलं. त्यावेळेला हिच्याकडे पैसेही नव्हते, तर पठ्ठीने स्वतःच्या गळ्यातला हार दिला होता गहाण ठेवायला. मी होते ना तेव्हा तिथेच.
काय सांगते, सगळ्यांच्या अडी अडचणीला अगदी धावून जाणारी आहे ही.
पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? आपण आल्यावर तिची व्याकुळ नजर बाहेर शोधत होती.
अरे, त्याच्यासाठी ती अविवाहित राहिली.
हो, खरी गोष्ट.
हो ना, दोघांचा किती जीव होता एकमेकांवर.
तो तर सारखा तिच्या अवतीभोवतीच असायचा.
हो.
येते ती.
शांत बसा, शांत बसा. ए, बोल.
काय रे? काय गप्पा काय चालल्यात तुमच्या?
काही नाही ग, कॉलेजच्या गमती जमती.
खरंच कॉलेजचे दिवस म्हणजे ना काय मस्त होते.
हे बाकी खरंय.
चहा घ्या ना सगळे.
हो हो.
आणि कसा झाला तेही सांगा हा.
हो हो.
Thanks, thanks.
काय काय मग सगळ्यांच्या गप्पा काय चालल्या होत्या?
अगं, विशेष काही नाही, कॉलेजच्या गमती जमतीच ग.
हे खरंच काय दिवस होते ना कॉलेजचे. मस्त गाणी, गप्पा टप्पा, धमाल मस्ती असायची अगदी.
आनंदी, गाण्यावरून आठवलं, तुझं ते एक फेमस गाणं होतं कॉलेजमध्ये असताना, ते म्हण ना.
अरे काय गाणं म्हणायची ही तेव्हा, अख्खं फेमस करून ठेवलं होतं गाणं तिने कॉलेजभर.
हो.
गा ना ग आनंदी.
नाही ग, गाणं कधीच सुटलं माझं. आणि खरं सांगू का, आता आवाजही पूर्वीसारखा लागत नाही माझा.
आनंदी, आपण एक करूया का, तू गाणं म्हण, आम्ही तुला साथ देतो.
ए आनंदी, ऐक ना, मी पण गाऊ का गाणं?
नको नको नको, हा तुझा तो चिरका आवाज कानात घुमतोय कॉलेज पासून.
काय ग?
एवढा काही वाईट घातला होता तो.
हो ना, मग मी गाऊ का?
अरे बाबा.
बर बर, अरे तुम्हीच गायचंय, मी जरा गंमत केली.
बरं चला गा बरं आता. 1 2 3.
बरं बरं, मी गाते, पण आपण एक काम करू श्रीकांत, तू मी आणि मृण्मयी जवळ बसूयात आपण. तुम्ही जरा आपण ऍडजस्टमेंट करूया. या. सात स्वरांची मैफिल सजली, लेऊन स्वर ते सात.
सारे गम करते उधळण श्रोत्यांच्या हृदयात, सारे गम करते उधळण श्रोत्यांच्या हृदयात.
सात स्वरांची मैफिल सजली लेऊन स्वर हे सा.
सारे गम करती उधळण श्रोत्यांच्या हृदयात, सारे गम करती उधळण श्रोत्यांच्या हृदयात.
वा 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 वा, क्या बात है. अगदी कॉलेजच्या दिवसांमध्ये नेऊन ठेवलं.
आणि आपल्या कॉलेजमध्ये एकच आपला असा ग्रुप होता जिथे ज्युनियर, सिनियर, लिंबू टिंबू अगदी सगळे एक होते. इव्हन फॅमिली मेंबर सुद्धा.
खरंय.
हो, आणि आपले शैलेश, स्वाती, ज्योती, गीता, अनु, सुवर्णा अचानक ठरल्यामुळे आले नाहीत, नाहीतर आज तेही असते इथे.
हो ना.
खरंय, खरंय.
धम्माल केली असती त्यांनी.
एकदम खरंय.
पण काही म्हणा, एक से एक हुशार होते आपल्या ग्रुपमध्ये.
हो.
अगदी खरंय. अगं आपला श्रीकांतच घे ना, असे काय हुशार होते.
हो.
सीए झाले.
हो ना.
आणि एवढं असूनही अभ्यास सांभाळून गाणंही छान गायचं. तशी आपली मृण्मयी पण खोडकर होती, पण गायची छान. अजूनही जरा बरी गाते.
हो, पण मृण्मयी ज्युनियर ग्रुप मधली आणि बसायची आपल्या सिनियर ग्रुपमध्ये. आणि ती एवढी खोडकर होती की त्यावेळेची तिला आपण टॉम्बॉयच म्हणायचो.
अरे हा महेश काय क्रिकेट खेळायचा तेव्हा.
खरं तर मला वाटलं होतं हा तर क्रिकेटरच होईल.
खरंय, मलाही वाटलं होतं.
हो ना, कसले सिक्सर मारायचा.
हो, आणि शब्दांचे पण छान सिक्सर मारायचा. आताही मारतो.
खरंय खरंय.
अरे आपल्या महेशला अभिनयाची पण आवड होती तेव्हा.
खरंय.
आणि मेघना काय नृत्य करायची, मला तर वाटलेलं कथ्थक डान्सरच होईल. काय चवळीची शेंग होती तेव्हा.
आणि आणि आता
गप्प बसा सगळे, अजिबात खोड्या काढू नका. वाढता वसा घेतलाय मी.
ओ.
मेरे प्यारे भाइयो और उनके बहनों.
ए?
बरोबर बरोबर, माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणी, आता आपण एक गेम खेळणार आहोत.
अरे बापरे, कोणता गेम?
कळेल तुला.
चला आपण एक काम करूया, गेम खेळायचा ना, सगळेजण एका बाजूला होऊया. ही जागा रिकामी करायला हवी.
हो.
चला चला.
हो का? अरे पण गेम काय आहे?
ए चला रे, हिच्यापासूनच सुरुवात करूया.
ए, नाही नाही, माझ्यापासून नको हा.
अगं थांब ग, अशी काय करतेस?
आनंदी, अगं, साधा सिंपल गेम आहे. महेश सांग बघू.
गेमचं नाव आहे स्पर्श ज्ञान.
येस.
बाई गो, स्पर्शज्ञान हा कसला गेम? <laughs> ए मी आधीच सांगते हा, फाजीलपणा नकोय कसला.
नाही नाही.
हो का? नंतर आम्हालाच thank you म्हणशील.
हो.
हो का बरं?
ए आनंदी, लक्ष देऊ नको यांच्याकडे, गंमत करते तुझी ती.
हो.
हो ग.
मी ना आनंदी तुला आता गेम नीट समजावून सांगतो.
तुझे कोणीतरी डोळे बांधेल, तू त्या व्यक्तीला स्पर्श करायचा आहे आणि ती व्यक्ती कोण एवढं ओळखून दाखवायचं आहे.
एवढं सोपं आहे.
हा, एवढं
हे बांधारे कोणीतरी हिचे डोळे.
अरे पण पट्टी आणली आहे का कुणी?
हो म्हणजे काय, पट्टी घेऊनच आलोय मी.
अरे वा, पूर्ण तयारी नाही.
चला चला, मी पट्टी बांधते हिला.
ए थांब थांब, मला जरा ना चष्मा काढू दे. हे घ्या गं कोणीतरी. हा, काय तुमचा गेम आहे ना हा, म्हणे स्पर्श ज्ञान.
बरोबर बांधा, एकदम घट्ट.
हा, टाईट, अजिबात दिसला नाही पाहिजे काही.
अंधार दिसला पाहिजे.
अरे बापरे, हो का? अरे हिला काय झोपेतही ओळखीन मी. अरे आपली मेघू.
So sweet.
चला.
ए, चला आता दुसरा नंबर आला. हा, आनंदी.
ओळखा. ओळखा.
ही मृण नाही नाही, ही ही समूह समूह आहे ही.
बरोबर.
अगं तुझं केसांचं सौंदर्य आजही अबाधित आहे कॉलेज पासून.
चला पुढला कॅन्डिडेट.
एक मिनिट, पण आधी सांगते, आता मी तीनच ओळखणार आहे हं.
हो.
नंतर दुसऱ्याचा नंबर.
हा, चालेल चालेल.
हा. आणलाय का?
हो हो, ओळखा.
हो का? नाही नाही, हा हा स्त्रीचा स्पर्श नाही आहे, पण पण हा हा माझा आनंद. आनंद तू
आई,
किती वाढलायस रे.
मग तू नाहीयेस ना माझी काळजी घ्यायला.
काय होतंय? माझ्याकडे बघ, मोकळा हो रे. पुरुषांनी रडावं कधीतरी मोकळेपणाने. घुसमटतात ते आतल्या आत. शांत हो बरं. आणि शांत. मोकळं वाटतंय ना? अमेरिकेहून कधी आला?
आजच आलो.
ताई, ताई मी चुकलो, मला क्षमा कर ग.
अरे अरे उठ बरं तू. काय करतोय? तुझी काही चूकच नाहीये. खरं तर चूक कोणाचीच नसते. वेळ वाईट असली ना की नशिबाचे सगळे फासे उलटे पडतात.
अगं, एकही दिवस असा गेला नाहीये जेव्हा मला तुझी आठवण झाली नाही.
सांगायची गरज आहे? माहितीये मला. स्वानंदीने तुला माझ्याशी बोलायला, फोन करायला मनाई केली होती ना? मुलांची शपथ घातली होती म्हणे. पण माझा काही तिच्यावर राग नाहीये बरं. हो, फक्त निष्कारण गैरसमज का करून घेतला तेवढं मात्र कळायला हवं होतं. पण काय रे आनंदा, एवढं सगळं असतानाही तू बाहेरून माझी खुशाली घेत होतास हे माहितीये बरं का मला.
आणि तू तू ग, तन्मयच्या ऑपरेशनच्या वेळेस मी अडचणीत आहे समजल्यावर स्वतःचे दागिने विकून एफडीज मोडून दुसऱ्यांमार्फत मला पैसे पाठवलेस, हेही मला माहिती आहे बरं का.
म्हणजे बरं जाऊ दे ते, पण मग आज कसं काय आलास तू?
तुझीच कृपा. अगं म्हणजे मला तुझ्यासाठी झुरताना पाहून स्वानंदीला माझी दया आली आणि तू मागे मदत केली होतीस ना, त्यामुळे तिच्या मनातला तुझ्याबद्दलचा गैरसमज दूर झाला.
हो
हो, म्हणाली ताईची आठवण येते, मग जा भेटून ये. मग काय, लगेच फ्लाईट बुक केलं आणि तडक निघालो बघ.
वा वा वा, <laughs> छानच.
ताई, माझ्या प्रेमविवाहाने आपल्या नात्यातला आनंद पूर्णपणे गमावून बसलो ग मी.
अरे आनंदा, आयुष्य आनंदाने जगावं अशी शिकवण आपल्याला लहानपणापासूनच मिळाली. आणि ऐक, तुझ्या आणि माझ्या नावातच आनंद आहे की नाही?
हो,
मग आता तूच सांग, आनंद गमावशीलच कसा?
खरंय ताई तुझं.
आनंदा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आपला आनंद आणि आपलं दुःख हे आपल्यावरच अवलंबून असतं.
पण ताई, चंदनासारखं झिजून उगाळून माझं आयुष्य सुगंधित केलंस तू, आणि तू स्वतः मात्र कोरडी सहाणच राहिलीस ग.
अरे आनंदा, आज न उगाळताही चंदनाचा सुटणारा दरवळ काही निराळाच ना.
हे बघ कोण आहे फोनवर.
अरे शैलेश,
काय आनंदी,
मग कसं काय वाटतं सरप्राईज?
खूप छान, म्हणजे वा वा वा, आपणही सामील होतात तर याच्यामध्ये. Bye bye. हे खरंच तुमच्या आजच्या या सरप्राईजनी आणि या स्पर्श ज्ञानाच्या खेळाने आमच्या भावा बहिणीचं आयुष्य अगदी आनंदी आनंदमय झालं. खरंच तुमचे खूप खूप thank you.
आनंदी हा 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 हा, आनंदी हा हा हा, आनंदी हा हा हा, आनंदी हा हा हा. दुःख कुणाचे वाटून घ्यावे, सुखाला अलगद वेचावे, नात्याचे निर्माल्य व्हावे, आनंदाने सर्व जपावे. आनंदी हा हा हा, आनंदी हा हा, आनंदी हा हा, आनंदी.